नमस्कार, आज वीस मे दोन हजार चोवीस वार आहे सोमवार. loksatta वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या प्रमुख बातम्या. मोसमी वारे भारताच्या सीमेत, निकोबार बेटांवर बरसात. महाराष्ट्रात कधी हा प्रश्न. तर महाराष्ट्रामध्ये जून महिन्यामध्ये अगदीच मोसमी वारे किंवा नैऋत्य मोसमी जो पाऊस आहे तो आपल्याला येत असलेला दिसून येईल. त्यानंतर पहा, पहिल्यांदा केरळमध्ये येईल. आता सध्याला कुठं आलेला आहे? अंदमान निकोबार बेटांवरती पाऊस झालेला आहे. मग अंदमान निकोबार बेट हा आपला प्यारा भारत, त्यानंतर इथं आहे अंदमान निकोबार बेट. ओके, मग ही इथून अशा पद्धतीने आलेले आहेत. त्यानंतर केरळ, मग त्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यामधून आपल्या महाराष्ट्रामध्ये देखील ती प्रवेश करतील. ओके, मग हवामान विभागाने एकतीस तारीख एकतीस मेची तारीख दिलेली आहे केरळसाठी. मग त्यानंतर बारा ते तेरा जून दरम्यानची तारीख आहे महाराष्ट्रामध्ये पाऊस पडण्याची. ओके, म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातून महाराष्ट्रामध्ये नैऋत्य मोसमी वारे प्रवेश करतील असा हवामान विभागाने काल सांगितलेला आहे. तर पहा, देशामध्ये निव्वळ लागवडीखालील बावन्न टक्के शेती ही खरीपाची असते. लक्षात ठेवा, खरीपाची शेती किती टक्के केली जाते असा प्रश्न विचारला जाऊ शकतो किंवा मेन्समध्ये पण ही आकडेवारी तुम्हाला लिहिता लिहिण्यासाठी खूप मदत करेल. त्यासाठी लक्षात ठेवा किती टक्के आहे मोसमी सॉरी खरीप शेती आपल्या देशभरामध्ये किती बावन्न टक्के केली जाते व नैऋत्य मोसमी पाऊस यापासून ही बावन्न टक्के शेती खरीप हंगामामध्ये घेतली जाते. ओके, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर पहा, एकशे पन्नास वर्षांत मोठे बदल झालेले आहेत. हवामान विभागाच्या माहितीनुसार केरळमध्ये मान्सून दाखल होण्याची जी टायमिंग आहे त्यानुसार पहा एकशे पन्नास वर्षामध्ये मागच्या खूप बदल झालेले आहेत. त्यामुळे अद्याप त्यांनी डायरेक्टली फक्त एकतीस मे ही तारीख दिलेली आहे व महाराष्ट्र संदर्भात त्यांनी म्हणजे डायरेक्टली स्टेटमेंट दिलं नाही की सात जूनलाच वगैरे येईल का. म्हणजे पूर्वी पहा मृग निघायचा सात जूनला वगैरे आपण म्हणायचो, पण आता तसं राहिलेलं नाही आहे. त्यामुळे अकरा ते तेरा जून दरम्यानची तारीख त्यांनी काल दिलेली आहे. ओके, त्यानंतर पुढे चला, राज्यात आज अंतिम टप्पा, मुंबई, ठाणे, नाशिकसह तेरा मतदारसंघात मतदान, दोनशे चौसष्ट उमेदवार रिंगणात, एकोणपन्नास मतदारसंघात देशभरात आज मतदान होणार आहे. तर आज महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे मतदान आहे तर पाहून घ्या. ईशान्य मुंबई, दक्षिण मुंबई, दक्षिण मध्य मुंबई, उत्तर मुंबई, वायव्य मुंबई, उत्तर मध्य मुंबई, ठाणे, कल्याण, भिवंडी, पालघर, नाशिक, दिंडोरी, धुळे या जिल्ह्यांमध्ये आज काय आहे मतदान आहे. तर सर्व जणांनी आपला मतदानाचा हक्क बजवावा. त्यानंतर पुढे या, हां यालाच अनुसरून लक्षात आलं की article three twenty six, okay, याच्यापूर्वी यू पी एस सीने प्रश्न पण विचारलेला आहे. आर्टिकल थ्री ट्वेंटी सिक्स कशा संदर्भात आहे? तुम्हाला कॉन्स्टिट्युशनल राईट आहे जो की राईट टू व्होट. ओके, हा प्लीज लक्षात ठेवा, राईट टू व्होट. याच्यापूर्वी I think मी सांगितलं नव्हतं, म्हणजे सांगायचं होतं ते राहून गेलेलं असेल कदाचित. आर्टिकल थ्री ट्वेंटी सिक्स आहे, हे प्लीज लक्षात ठेवा, राईट टू व्होट प्रत्येकाला आहे व हा कसा राईट आहे तर राईट सॉरी कॉन्स्टिट्युशनल राईट आहे, हे प्लीज तुम्ही लक्षात घ्या. ओके, कॉन्स्टिट्युशनल राईट आहे. I think दोन हजार एकोणीस नाही नाही दोन हजार अठराच्या यू पी एस सीने हा प्रश्न विचारलेला होता.
तर प्लीज लक्षात ठेवा. त्यानंतर प्रचाराची मुदत संपल्यानंतर देखील पोस्ट आणि रीलमधून विखार, समाज माध्यमांची रणभूमी. आता सर्वांना माहिती आहे पहा, आपल्याकडे एक दिवसापूर्वी काय होतं, म्हणजे प्रचार थांबतो. प्रचार थांबल्यानंतर देखील पहा, तुम्ही यूट्यूब पहा किंवा ट्विटर पहा किंवा इंस्टाग्राम पहा, तिथे प्रत्येक जागी ना काल अगदीच याबद्दल ट्रेंडिंग वगैरे होतेच गोष्टी की म्हणजे तुम्ही अशा पद्धतीने यांना फा म्हणजे हे केलं पाहिजे, म्हणजे महाविकास आघाडी त्यानंतर महायुती, म्हणजे या दोघांचं जे द्वंद्व लागलेलं होतं ते काल दिवसभर आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. म्हणजे तुम्ही जर पॉलिटिकल ऑब्झर्वर असाल ना तर लगेच एखादी चॅनल पाहिला पाहिला लगे ना लगेच तुम्हाला लक्षात येईल की हे महाविकास आघाडीबद्दल बोलत आहे की महायुतीबद्दल बोलत आहे. आता मी पण काल पाहिलेले चॅनल्स ज्यामध्ये पहा इंटरव्ह्यू घेण्यात आली होती कशा संदर्भात, तर अगदीच म्हणजे त्यांच्या विरोधात वगैरे कसं. आता पहा प्रचार तर संपलेला होता पण तशा पद्धतीने यूट्यूबवरती तर कुणी बॅन लावू शकत नाही ना, तर तशा पद्धतीने म्हणजे थोडंसं ते प्रचाराचं अवलंब सॉरी काय म्हणतो आपण त्याचं महा सॉरी मॉडेल कोड ऑफ कंडक्टचं काय आहे ते उल्लंघन आहे असं आपण सांगू शकतो. त्यानंतर पहा आजच्या पण लोकसत्ताची ती पहिली ॲड आलेली आहे. ओके, आता ते पण खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर आहे मॉडेल कोड ऑफ कंडक्टचं सॉरी उल्लंघन, पण आपण काही करू शकत नाही. त्यानंतर पहा ह्यावेळेसच नाही आहे ते उदाहरण, तर मी सव्वीस एप्रिलपासून आपण ते पाहत आहोत. ओके, जिथं जिथं मतदान असतं ना तिथं तिथं तशा पद्धतीने मॉडेल कोड ऑफ कंडक्टची उल्लंघन वगैरे होत असलेलं पाहायला मिळतं. ठीक आहे, पुढे चला. त्यानंतर आर टी प्रवेशासाठी त्र्याहत्तर हजार अर्ज I think एकवीस तारीख लास्ट देण्यात आलेली आहे. तर सर्व म्हणजे जे पालकवर्ग आहेत ज्यांचे अगदीच आर टी अंतर्गत प्रवेश वगैरे घे म्हणजे पाल्याला द्यायचा आहे त्यांनी प्लीज अर्ज करू शकता. निकष पूर्ववत होताच तीन दिवसात पालकांचा उत्साही प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर पुढे चला, लोणावळा किनारपट्ट्यांसह पर्यटन पर्यटन स्थळे गजबजली, तीर्थक्षेत्रांवरील दशक्रियाविधीमध्ये पन्नास टक्के घट. त्यानंतर पुढे आपला संपवण्याची मोहीम. त्यानंतर आणखीन एक थोडंसं एक ॲडव्हर्टाईज पहा. आजपासून आपण ना थोडंसं the हिंदूला स्टॉप करत आहोत, थोडंसं म्हणजे टाईम कन्सर्न आहे. ओके, व सर्वांना माहिती आहे की पंचवीस दिवस राहिलेत आपल्या यू पी एस सी प्रिलिमला. ओके, त्यानिमित्ताने आपण थोडंसं the हिंदूला स्टॉप करत आहोत. तरी देखील पहा the हिंदूमध्ये जर एखादी अगदी I am P जर बातमी आली ना तर मी नक्की घेईन. त्यानंतर पहा कालचं वृत्तपत्राचं व्हिडिओ तुम्हाला मिळालेलं नाही का, तर अगदीच कालच्या वृत्तपत्र विश्लेषणमध्ये काही एकही बातमी कामाची नव्हती. आज पण आहेत, पण थोडंसं पोर कॉस्ट बेनिफिटची या बातमी आहे. आता ही आपची जी बातमी आहे ती आपल्यासाठी गरजेची नाही. ओके, ही पोर कॉस्ट बेनिफिट आहे त्यामुळे स्किप केलं तरी चालेल. त्यानंतर आहे अमेरिकी चिप कंपन्याच्याबद्दल दिलेला आहे व पहा चिप चरित्र येतं म्हणजे दर सोमवारी हा लेख येत असतो जो की आपण स्किप करत असतो दरच वेळेसला, कारण पहा एवढं आपण डिटेलिंग वगैरे एखाद्या फक्त चिपसाठी एवढं आपण जाऊ शकत नाही खोलामध्ये. ओके, म्हणजे सायन्स अँड टेक्नॉलॉजीच्या संदर्भात आपण काय सध्याला तयारी करत नाही, तर आपण U P S C I एसची तयारी करत आहोत. मग प्रशासनात म्हणजे एवढं जनरल माहिती असणं गरजेचं आहे, जी एस जनरल स्टडी आहे आपल्याला, त्यामुळे मी याला स्किप केला आहे. तुम्ही याच्याऐवजी पहा सायन्स अँड टेक्नॉलॉजीचे एखाद्या वेळेस लेक्चर करा, ते बेटर असतील. चिप मॅन्युफॅक्चरिंग वगैरे कशी होते ते एकदा तुम्ही वाटल्यास ॲनिमेशन थ्रू वगैरे पाहून घ्या, बाकी याच्यामध्ये डीपली जाण्याची काहीच आवश्यकता नाही आहे. त्यानंतर पुढे चला, जिंदगी लंबी नहीं बडी होनी चाहिए. तुम्हाला सर्वांना हे टायटल वाचल्यानंतर आनंद या ऋषिकेश मुखर्जी दिग्दर्शित सिनेमातला सुप्रसिद्ध डायलॉग आहे पहा की जिंदगी लंबी नहीं बडी होनी चाहिए. तशाच पद्धतीने जर पाहिलात ना आर्टिकल ट्वेंटी वनशी थोडंसं लावू शकतो. मग जगण्याचा अधिकार म्हणजेच सन्मानाने गुणात्मक जीवन जगण्याचा अधिकार आहे असे आम्ही मानतो. तसेच या अधिकारासाठी ज्या बाबी आवश्यक आहेत त्या प्रत्येक व्यक्तीला मिळायला हव्यात. प्रत्येक व्यक्तीला पुरेसे पोषण होईल इतके अन्न, आवश्यक वस्त्र, डोक्यावर छत हवे, तिला अभिव्यक्त होण्याचा हक्क आहे, त्यासाठी लिहिता वाचता येऊ शकेल यासाठीची व्यवस्थाही हवी, मुक्तपणे फिरता येईल असे वातावरण हवे. एवढेच नव्हे तर तिला सर्वांमध्ये मिसळून चांगल्या दर्जाचे जीवन जगता येईल याबाबत पावले उचलली पाहिजेत. साधारण या आशयाचे विधान न्यायमूर्ती पी एन भगवती यांनी केले होते. हे विधान करताना संदर्भ होतो तो फ्रान्सिस क्वॅरिलो विरुद्ध दिल्ली केंद्रशासित प्रदेश एकोणीसशे एकोण सॉरी एकोणीसशे एक्क्याऐंशीचा हा खटला होता. मग त्यानंतर पहा याच्यापूर्वीच ना एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर याच्यापूर्वी तुम्हाला सांगितलेलं होतं पहा मी की आर्टिकल ट्वेंटी वनबद्दल जर केस एखादी वेळेस विचारलं ना यू पी एस सीने तर तुम्हाला डायरेक्टली डोळे झापून कोणती केस घ्यायचा आहे लक्षात. मनेका गांधी विरुद्ध भारत सरकार ही हा खटला आहे. या खटल्यामध्ये पहा न्यायमूर्ती पी एन भगवती हेच होते. मग त्यांनी या खटल्यामध्ये काय म्हटलेलं होतं की जीवन जगण्याचा अधिकार म्हणजेच काय, दर्जेदार जीवन जगण्याचा अधिकार आहे असं त्यांनी म्हटलं होतं. दर्जेदार जीवन जगण्याचा अधिकार आहे असं आर्टिकल ट्वेंटी वनमध्ये म्हटलेलं होतं. म्हणजेच काय पहा तुम्ही जीवन जगत आहात ठीक आहे, पण जीवन कशा पद्धतीने तुमचं दर्जेदार जीवन असलं पाहिजे. ओके, म्हणजे तुम्हाला वाटतं ना की मला चांगलं पाणी प्यायला मिळणं हे माझा अधिकार आहे, ओके, तर ते पण तुम्हाला ग्रँट केलं जाईल. त्यानंतर तुम्हाला बोलायचं आहे, आता पहा मी लेक्चर घेत आहे बरोबर, मग मला लेक्चर घ्यायचं आहे किंवा मला चांगल्या पद्धतीने लेक्चर घ्यायचं आहे, हा पण माझं काय आहे दर्जेदार जीवन जगण्याचा अधिकारामध्ये हा सामील आहे. ओके, म्हणजे अशा पद्धतीने ना एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरलाच त्यांनी काय केलं होतं, एक हे मांडली होती, एक बेस तयार केला होता मनेका गांधी यांच्या केसमध्ये. मग त्यालाच पुढे एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या केसमध्ये म्हणजे फ्रान्सिस कोरेलो विरुद्ध union territory of sorry Delhi या केसमध्ये त्यांनी काय केलेली आहे, यू टी ऑफ दिल्ली या केसमध्ये त्यांनी थोडंसं याचं बेसवरती बिल्डिंग बांधण्याचं काम पी एन भगवती यांनी केलेलं आपल्याला दिसून येतं. ओके, त्यामुळे आर्टिकल ट्वेंटी वनबद्दलच्या जर केस वगैरे विचारलं यू पी एस सीने तर या दोन केस तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. व यामध्ये न्यायमूर्ती पी एन भगवती हे फक्त नाव लक्षात ठेवा, असं आपल्याकडे याच्यापूर्वी तर विचारण्यात आलेलं नाही आहे की कोणत्या न्यायमूर्तींनी हा खटल्याचं वगैरे हे केलेलं आहे किंवा जजमेंट कोणी दिलेलं आहे असा प्रश्न तर परीक्षेला याच्यापूर्वी आलेला नाही. हां, कदाचित तुम्ही क्लॅटची तयारी करत असाल किंवा म्हणजे अगदी ज्युडिशियल सर्व्हिसेसची जर तयारी करत असाल तर तिथं परीक्षेला हा प्रश्न येऊ शकतो. पण अद्याप तरी यू पी एस सीने असे डायरेक्टली जस्टिसेसवरून प्रश्न विचारले नाही, ती चांगली गोष्ट आहे. फक्त हे दोन खटले तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर पहा न्यायमूर्ती भगवती यांनी केलेले सॉरी न्यायमूर्ती भगवती यांनी विधान केले होते की जगणे म्हणजे केवळ भौतिक अस्तित्व नव्हे तर आयुष्य उपभोगण्याचा समग्र सॉरी समग्र अर्थ दड जगण्यात जगण्यात दडला आहे. त्यामुळेच आरोग्यदायी पर्यावरणात राहण्याचा हक्कही जगण्यामध्ये हक्कामध्ये अंतर्भूत आहे. म्हणजे पहा, जीवन जगताना म्हणजे ज्या गोष्टी तुम्हाला वाटतात ना त्या सर्व आर्टिकल ट्वेंटी वन ट्वेंटी वनमध्ये येतात. त्यामुळेच आर्टिकल ट्वेंटी वनना खूप मोठा अधिकार आहे. ओके, व याच्यापूर्वी ना यू पी एस सीने भरपूर वेळा याबद्दल प्रश्न विचारलेलेच आहेत. आर्टिकल ट्वेंटी वनबद्दल I think दोन हजार एकोणीसला पण प्रश्न आलेला होता, त्यानंतर दोन हजार तेवीसमध्ये पण या संदर्भात प्रश्न आलेला होता. आता ती मी मूलभूत हक्काचे जे प्रश्न आहेत ना ते घेऊन आलेलं नाही, याच्यापूर्वी पण म्हटलेलं आहे फंडामेंटल राईट आणि डी पी एस पीचे प्रश्न आपण यू पी एस सीचे पी वाय क्यू पाहू शकत नाही, कारण पहा त्यामध्ये खूप डीपले वगैरे प्रश्न गेलेले आहेत. हां, ते ड्यू प्रोसेस ऑफ लॉ आणि प्रोसिजर एस्टॅब्लिश्ड बाय लॉचे मी घेऊन आलेलो होतो, कारण ते थोडंसं मला डेफिनेशन वगैरे तुम्हाला सांगायची होती. पण आर्टिकल ट्वेंटी वनला तुम्हाला काय हे डायरेक्टली पाठच करावं लागेल की यामध्ये कोणते कोणते कलम देण्यात आले आहेत. किंवा पहा याची थोडीशी ट्रिक सांगतो मी तुम्हाला, जर बाकीचे तुम्ही अधिकार पाठ करा, आर्टिकल ट्वेंटी वन नाही पाठ केला तरी चालेल, फक्त तुम्हाला लक्षात असावं की तुम्हाला जे करायचं आहे ते यामध्ये जर दिलेलं असेल, म्हणजे तुम्हाला थोडंसं जास्त लिबर्टी जर देण्याचा प्रयत्न जर केलेला असेल ना तर तो कोणता अधिकार असेल तो फक्त आर्टिकल ट्वेंटी वन असतो. म्हणजे तुम्ही तिथे डायरेक्टली डोळे झाकून त्याचं उत्तर टिक मार्क करू शकता. ओके, I hope हे तुम्हाला अगदी योग्यरित्या समजलेलं असेल. त्यानंतर आपण पुढे जाऊयात, सायबर गुन्हे स्किप करू शकता. त्यानंतर उच्च पदस्थांची कान उघडणी. पहा, एकीकडे राज्यपाल वेस्ट बेंगालचे राज्यपाल बोस यांच्या विरोधात महिलांनी म्हणजे विनयभंगाची केस वगैरे टाकली, त्याबद्दल आपल्याला बोलायचं नाही आहे. ओके, त्या त्या केसच्या मी डीपमध्ये जाणार नाही आहे, पण त्यांची पण कान उघडणी सु सुप्रीम कोर्टाने याच्यापूर्वी केलेली आहे असं इथं लेखमध्ये दिलेलं आहे. ओके, त्या न्यूजला मी थोडंसं स्किप केलं. पण पहा दुसरीकडे ई व्ही एमबद्दल, ओके, सर्वांना माहिती आहे सध्याला इलेक्शन चालू आहेत. इलेक्शनच्या दरम्यान म्हणजे एकोणीस एप्रिलला जेव्हा पहिलं टप्प्याचं इलेक्शन झालं, पहिल्या टप्प्याच्या इलेक्शन वेळी पहा त्याची आकडेवारी जी इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने जाहीर करायची असते ती त्यांनी आकडेवारी सव्वीस एप्रिलच्या दरम्यानच्या इलेक्शनच्या वेळी त्यांनी ती आकडेवारी केली. म्हणजे जवळपास आता इथे सात दिवसाचा आहे पण जवळपास दहा दहा दिवसाचा कालावधी त्यांनी घेतलेला इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने जाहिरात डायरेक्टली म्हणजे त्यांच्या वेबसाईटवरती रिलीज करण्यासाठी किंवा म्हणजे ऑफिशियल आकडेवारी ती रिलीज करण्यासाठी. मग या संदर्भात ए डी आरने कुठे गेले, सुप्रीम कोर्टामध्ये केस फाईल केले. ओके, मग ए डी आरच्या केसबद्दल बोलत असताना सुप्रीम कोर्टाचे जजेस जज सॉरी जे जजेस आहेत त्यांनी अगदी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे निवडणूक आयोगाला व त्यांनी हा लेट कशामुळे झालेला आहे हे चोवीस तारखेपर्यंत त्यांना सांगायला त्यांनी वेळ दिलेला आहे. मग पाहूयात की कशा पद्धतीने आता इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने त्याबद्दलची पावले वगैरे उचलेल. म्हणजे लेखमध्ये म्हणायचं काय पहा लेखकाला की फक्त आम्ही तटस्थ आहोत असं सांगून चालत नाही. आता पहा जेव्हा सोळा मार्च रोजी पहा आपल्याकडे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने मॉडेल कोड ऑफ कंडक्ट लागू केलं ना, त्यावेळेस त्यांनी काय म्हटले की आम्ही खूप तटस्थ आहोत व कोणत्याही पक्षाला आम्ही सोडणार नाही असं त्यांनी म्हटले. पण ज्यावेळेस ते खऱ्या अर्थाने मॉडेल कोड ऑफ कंडक्टची बारी आली किंवा आता पहा सध्याला तुम्हाला माहितीच आहे ना, आज इलेक्शन आहे व आजच्या पण बातमीपत्रामध्ये तशा पद्धतीने ॲड येत आहेत की तुम्ही इथे इथे मतदान वगैरे करू शकता किंवा म्हणजे तसं जर असेल ना तर हे अगदी चुकीचं आहे व हे मॉडेल कोड ऑफ कंडक्टचं उल्लंघन आहे डायरेक्टली जर पाहिलं तर. ओके, मग इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने इथं काय घ्यायला पाहिजे होतं, स्वतःहून इथं सोमोटो वगैरे त्यांनी घेऊ शकले असते किंवा म्हणजे त्यावरती कारवाई होणं गरजेचं आहे. फक्त तटस्थ राहून चालत नाही, तर ते न्याय झालेला आहे हे दाखवून पण द्यावं लागतं. ओके, पण सध्याला न्याय होत असलेलं इथं दिसत नाहीये, मग हेच समस्या आहे. व पहा, राज्यपाल आणि इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया हे कसे आहेत, संवैधानिक पदं आहेत. संवैधानिक पदं असताना देखील जर अशा पद्धतीची दिरंगाई वगैरे जर तिथं होत असेल तर ते अगदी चुकीचं आहे असं इथं लेखकाला बेसिकली म्हणायचं आहे. आता पहा, यू पी एस सीबद्दल सॉरी यू पी एस सी यावरील प्रश्न विचारणार नाही याची गॅरंटी आहे, पण तुम्हाला नागरिक म्हणून लक्षात असणं गरजेचं आहे. या निमित्ताने याबद्दलचं थोडंसं मी क्रिक सांगितलेलं आहे या लेखमधलं. ओके, बाकी आपल्यासाठी काही गरजेचं नाही आहे. त्यानंतर छत्रीनंतर कोण हा लेख जर शक्य झाला तर वाचून घ्या, पण मी याला रेकमेंड करत नाही, कारण पहा यू पी एस सीची खूप जवळ परीक्षा आलेली व अशा पद्धतीने आपण करू शकत नाही. त्यानंतर नड्डा यांनी आर एस एसच्या विरोधात थोडंसं बोलले, त्याबद्दल दिलेलं आहे, मी याला पण स्किप केलेला आहे. त्यानंतर पंतप्रधान कृषी सिंचन योजना राज्यात का रखडली, आता इथे अगदी चांगली गोष्ट आहे, हा लेख मी वाचला, पण पहा खूप आकडेवारी म्हणजे खूपच आकडेवारी आहे व ही आकडेवारी आपल्याला लक्षात राहू शकत नाही. म्हणजे दोन हजार सोळाचं इथं टप्पे वगैरे दिलेली आहेत. ओके, मग दोन हजार सोळाला ही सॉरी म्हणजे दोन हजार सोळाला जर खर्च शंभर रुपये होता ना, मग तोच खर्च पहा दोन हजार एकोणीसमध्ये किती झालेला आहे, दोनशे रुपये झालेला आहे. मग असाच दिरंगाई करत करत यांनी काही खर्च खूप वाढलेला आहे या प्रकल्पाचा, त्यामुळे ही योजना रखडलेली आहे असं इथं बेसिकली या लेखमध्ये सांगायचं आहे लेखकांना. ओके, हे लक्षात आलं तुम्हाला, बस झालं, एवढंच आहे याच्यामध्ये, बाकी काही नाही. ही आकडेवारी त्यांनी दिलेली आहे. त्यानंतर इथं एका ह्या सॉरी एका संस्थेचा उल्लेख आहे नाबार्ड. ओके, नाबार्डची स्थापना सांगू शकता तुम्ही मला? ओके, पहा बरं येतं का लक्षात तुम्हाला? तर अगदीच जुलै एकोणीसशे ब्याऐंशी. व पहा यू पी एस सीने याच्याबद्दल प्रश्न विचारलेला होता पूर्वी, म्हणजे काही बँकां दिलेल्या होत्या, सॉरी बँका दिलेल्या होत्या व त्यांचं क्रोनॉलॉजी लावा असं त्यांनी प्रश्न दिलेला होता. त्यानिमित्ताने नाबार्डची स्थापना आपण सांगितलेली आहे एकोणीसशे ब्याऐंशी जुलै महिन्यामध्ये आहे. ओके, I hope हा पॉईंट तुम्हाला अगदी योग्यरित्या लक्षात आलेला असेल. ओके, तर अशा पद्धतीचे जे बारीक बारीक क्वेश्चन असतात ना ते पण तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, थोडंसं फॅक्ट आहे. त्यानंतर सरफायसी कायदा आणि त्याचा गैरवापर. ओके, आता यासाठी आपण मृणाल सरांच्या हँडआउटकडे जाऊयात. ओके, सरफायसी कायदा, आता एकच मिनिट द्या, हां इथे आहे सरफायसी कायदा. व पहा हे मृणाल सरांचे हँडआउट आहेत. मग याचं क्रेडिट ना संपूर्णरित्या मृणाल सरांचंच आहे, फक्त मी याला मराठीमध्ये तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत आहे सरफायसी ॲक्ट. आता मृणाल सरांचे जे नोट्स आहेत ते हिंदी इंग्लिश दोन्हीमध्ये असतात व त्यांची टीचिंग पण इंग्लिश आहे, पण आपण याचं मराठी माध्यमातून वापर करत आहोत. ओके, व अगदी याचं संपूर्ण क्रेडिट मी याच्यापूर्वी पण म्हटलं की याचं संपूर्ण क्रेडिट हे फक्त मृणाल सरांना आहे व हे कॉपीराईट आहे, तरी देखील आपण पहा फेअर यूज करत आहोत कशासाठी, तर एज्युकेशन पर्पजसाठी हे फेअर यूज आहे. ओके, त्यानंतर आता आपण लेक्चरला सुरुवात करूयात. तर पहा सरफायसी ॲक्ट आपल्याला कधी कधी आलेला आहे, तर दोन हजार दोनमध्ये आलेला आहे. ओके, हे लक्षात ठेवा, सरफायसी ॲक्ट कधीचा आहे, दोन हजार दोनचा आहे. पहा इथं परीक्षेला लगेच इथं प्रश्न पण आलेले आहेत. आता हे ना आर बी आयचे वगैरे परीक्षेला अशा पद्धतीचे प्रश्न येतात, त्यामुळे थोडंसं जे बँकिंगचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी हे महत्त्वाचं. तर पहा इथे सरफायसी ॲक्ट दोन हजार दोन. ओके, लगेच लक्षात आलं ना तुम्हाला सरफायसी ॲक्ट कधीचं झालेला आहे, तर दोन हजार दोनचा आहे. मग हे कायदा काय आहे पहा, तर याची रेकमेंडेशन कोणी केली होती एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये पहा नरसिंहम वन म्हणजे नरसिंहा यांनी पहिली कमिटी बसवली होती, सॉरी यांची पहिली कमिटी बसली होती. मग या कमिटीने रेकमेंड केलं पहा की बँकिंग सेक्टर रिफॉर्म त्यांनी रेकमेंड केले व त्यांनी काय म्हटले की पहा लोक कर्ज घेतात पण त्याचं रिफंड करत नाहीत. ओके, मग त्यासाठी काय करा तुम्ही कायदा करा. ओके, कायदा करा व विशेष कानून करा, सॉरी म्हणजे एक विशेष न्यायालय करा. ओके, एक विशेष न्यायालय वगैरे त्यासाठी करा. का पहा याच्यापूर्वी व्हायचं काय, जर कर्ज घेतलं ना कर्जाची क परतफेड होत नाही आहे म्हणून बँका वगैरे त्या व्यक्तीला कुठे घेऊन जायच्या, आपल्या दिवाणी न्यायालयामध्ये वगैरे घेऊन जायच्या. ओके, दिवाणी न्यायालयामध्ये घेऊन गेल्यानंतर पहा त्याच्या विरोधात इकडून पण वकील असायचं व इकडून पण वकील असायचा व इथंच हे मॅनेज वगैरे केलं जायचं. व याच्यामध्ये फटका कोणाला बसायचा तर बँकिंग सेक्टरला जास्त फटका बसायचा. मग यासाठी त्यांनी काय म्हटले पहा नरसिम्हा वन म्हणजे कमिटीने काय म्हटली की पहा आता आपण जे रिफंड वगैरे करण्यासाठी जे हे करत आहोत ना आपण काय करूयात यासाठी विशेष न्यायालय वगैरे तिथं स्थापना करूयात. मग त्यासाठी पहा डेप्ट रिकव्हरी ट्रिब्युनल याची स्थापना करण्यात आली. ओके, एकोणीसशे त्र्याण्णवपासून ह्याची म्हणजे विशेष न्यायालयांची स्थापना करण्यात आली नरसिम्हा वन या कमिटीच्या रिकमेंडेशननुसार. ओके, आता हे वन म्हणजे काय पहा त्यांची कमिटी दोन वेळेस बसलेली आहे प्रामुख्यरित्या. ओके, नरसिम्हम. ओके, मग आता परत एकदा ही कमिटी वर्क करत आहे का किंवा म्हणजे हे जे रिकमेंडेशन सॉरी हे जे न्यायालय तुम्ही स्थापन करायला लावलं हे वर्क करत आहे का हे परत एकदा पाहण्यासाठी नरसिम्हा टू म्हणजे दुसऱ्यांदा ही कमिटी बसली एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये. व यावेळेस नरसिम्हम यांच्या लक्षात आलं की बाबा आपण जे पूर्वी सांगितलेलं होतं की म्हणजे पहा दिवाणी न्यायालयामध्ये केस जर गेली तर लगेच तिथल्या तिथं ते मॅनेज होत होतं, याचं बँकिंग सेक्टरला फटका होत होता, त्यामुळे मी हे रेकमेंड केलं होतं. पण पहा आता सध्याला डी आर टीमध्ये गेल्यानंतर पण पहा इथं जामीन वगैरे मिळत आहे, म्हणजे जर त्यांनी त्याच्या विरोधात वगैरे तक्रार वगैरे केली बँकिंग सेक्टर सॉरी बँकिंगनी वगैरे तर त्याला जरी आत वगैरे टाकलं म्हणजे जेलमध्ये जरी टाकलं तरी ती रिकव्हरी वगैरे होत नाही आहे, रिकव्हरी रेट जी आहे ती पूर्वीसारखंच आहे असं त्यांना निदर्शनास आलं. मग यासाठी काय म्हटले पहा नरसिम्हा दोन यांनी की सॉरी नरसिम्हा जे दुसरींदा कमिटी बसली होती त्यांनी काय म्हटले पहा आता डी आर टीला आपण काय करूयात बॅकअप म्हणजे थोडंसं इथं काय त्यांना पॉवर देण्याचा प्रयत्न करूयात. व पॉवर कुठून देऊयात आपण तर अगदीच सरफायसी हा एक ॲक्ट करायला हवा असं त्यांनी म्हटले. व त्यासाठी पहा मग दोन हजार दोनमध्ये या रिकमेंडेशननुसार Securitisation and Reconstruction of Financial Asset and Enforcement of Security Interest Act दोन हजार दोन हा कायदा तयार करण्यात आला पार्लमेंटनुसार. व हे जे डी आर टी वगैरे पूर्वी होते यांना काय थोडंसं पॉवरफुल बनवण्यात आलं, म्हणजे तुम्ही रिकव्हरी करायला जर गेला तर तुम्हाला कोणीही अडवणार नाही अशा पद्धतीने त्यांना काय दिली पॉवर देण्यात आली. ओके, मग पा मग ही पॉवर तर दिली गेली व डी आर टी पण इथं चांगल्या पद्धतीने चालू झाल्या. मग डी आर टी म्हणजे पहा, हे डी आर टी म्हणजे काय, पहिलं न्यायालय. जशा पद्धतीने आता तालुका लेवलवरती पहिलं न्यायालय असतं ना, अगदी तशाच लेवलवरती हे पहिलं न्यायालय. मग याचं अपिने अपिलेट ट्रिब्युनल हे एक दुसरं एक तयार करण्यात आलं व अपिलेट ट्रिब्युनलच्या पुढे गेल्यानंतर हायकोर्ट, हायकोर्टच्या पुढे गेल्यानंतर पहा सुप्रीम कोर्ट, अशा पद्धतीने हायरार्की पण या प्रोसिजरमध्ये करण्यात आलेली आहे. ओके, म्हणजे सरफायसी ॲक्टनुसार अशा पद्धतीने एक हायरार्की पण तिथं वाढवण्यात आली. ओके, I hope तुम्हाला हा पॉईंट अगदी योग्यरित्या क्लिअर असेल, बरोबर. मग पहा, सरफायसी ॲक्ट लागू झाला, सर्व म्हणजे तशा पद्धतीने चालू होतं, तरी पण पहा प्रॉब्लेम काय झाले, थोडेसे याच्यामध्ये पण लिमिटेशन्स वगैरे येत आहेत. मग आता त्यापैकी एक लिमिटेशन आहे पहा, SARFAESI Act not applicable on farm loans. परीक्षेला हा प प्रश्न नक्की येऊ शकतो. पहा प्लीज लक्षात ठेवा की सरफायसी जो ॲक्ट आहे ना तो कृषी जे कर्ज असतील ना त्याबद्दल लागू होत नाही. ओके, हे एक महत्त्वाचं आहे. त्यानंतर if loan defaulter want to obtain a stay order he can go to ordinary court. आत्ताच पाहिलं पहा, he will have to approach for D R T. If D R T doesn't help then higher appeal, debt recovery, appellate tribunal. त्यानंतर डी आर ए टी पण जर मदत करत नसेल तर कुठं जायचं त्यांनी, हायकोर्ट व हायकोर्टापासून परत सुप्रीम कोर्टामध्ये. व त्यानंतर पहा इथे महत्त्वाचं पॉईंट आहे, डी आर ए टीमध्ये तो गेल्यानंतर पहा त्याला किती पन्नास टक्के मिनिमम लोन अमाऊंट. आता पहा मी जर कर्ज काढलेलं होतं बँकेकडून शंभर रुपयाचं, ओके, व मला जर डी आर ए टीमध्ये जायचं असेल म्हणजे डी आर टी मला मदत करत नसेल, डेप्ट रिकव्हरी ट्रिब्युनल, ओके, मग ते जर मला मदत करत नसेल ना तर डी आर ए टी मध्ये गेलो मी तर तिथं मला काय पन्नास रुपये तिथं काय ठेवावं लागेल, मला तिथं बॅकअप म्हणून ठेवावे लागतील. ओके, मग त्यानंतरच डी आर ए टी माझी सुनावणी करेल, मग त्यानंतर मी हायकोर्टामध्ये जाईल, मग त्यानंतर सुप्रीम कोर्टामध्ये जाण्यासाठी मोकळं होईल. अन्यथा पहा जर मी अर्धी फीस जर भरत नसेल म्हणजे जेवढं मी लोन घेतलेलं आहे त्याच्या अर्धी रक्कम तिथं मी फेडली पाहिजे, त्यावेळेसच काय मला डी आर ए टीमध्ये वगैरे जाता येतं. ओके, तर हे I hope तुम्हाला अगदी योग्यरित्या समजलेलं असेल. ओके, मग पाहता ह्या which lenders have SARFAESI powers. मग आता यामध्ये कोणाकोणाला हे सरफायसीनुसार पॉवर वगैरे देण्यात आलेले आहे, तर सगळ्या बँका पहा, कॉमर सॉरी कमर्शियल बँका असू द्या किंवा कोऑपरेटिव्ह बँका असू द्या, या दोघांना पण सरफायसी ॲक्टनुसार तुमच्याकडून रिफंड करून घेण्याची त्यांच्याकडे पॉवर देण्यात आलेली आहे. त्यानंतर हाऊसिंग फायनान्शियल कॉर्पोरेशन म्हणजे H D F C bank वगैरे आहे पहा, तशा पद्धतीने जे डी एच एफ एल वगैरे जे आहेत आता एक्झाम्पल तसे, तर त्यांना पण यानुसार पॉवर आहे. त्यानंतर N B F C two conditions simultaneously. First आहे N B F C having asset size of शंभर करोड रुपये आणि लोन गिवन ॲटलिस्ट वीस लाख रुपये. ओके, या दोन जर कंडिशन त्यांनी फुलफिल केल्या तर N B F C non banking financial जे कंपनीज असतील त्यांना पण ही पॉवर आहे, पण फक्त त्यांना दोन कंडिशन इथं फुलफिल करणं गरजेचं आहे, तेव्हाच सरफायसी ॲक्टनुसार त्यांना पॉवर मिळेल तुमच्याकडून लोन रिकवर करण्यासाठी. मग पहा हे लोन रिकवर कसं केलं जाईल. आता पहा मी शंभर रुपये काय घेतलं, लोन घेतलेलं आहे बँकेकडून व मी शंभर रुपयाची काय तरी वस्तू घेतलेली आहे, आता मी शंभर रुपयाची काय वस्तू घेतलं तर एक पेन घेतलेली आहे. ओके, पार्कर पेन घेतला असं तुम्ही लक्षात घ्या. आता पार्कर पेनची किंमत तर जास्त आहे म्हणा, तरी पण आपण एक कन्सिडर करूयात, बरोबर. मग पहा, शंभर रुपये मला फेडणं झालं नाही, बँकेचं कर्ज मी तसंच ठेवलं. मग बँक आली रिफंड करण्यासाठी, सॉरी माझ्याकडून ते वसूल करण्यासाठी माझ्याकडे बँक आली. मग सरफायसी ॲक्टनुसार त्यांना पॉवर दिलेली आहे की मी जी कोणती वस्तू घेतली आहे ती माझी वस्तू ते परत वापस पळून घेऊन जाऊ शकतील असं त्यांना पॉवर देण्यात आलेली आहे, बरोबर. मग पहा, ही पेन घेऊन ते वापस गेले किंवा पहा आता आपण काय करूयात, हजार रुपये घेतलं मी बँकेकडून लोन व मी इथं पेन नाही घेतलं तर मोबाईल घेतला. आता इथं बेस्ट उदाहरण होईल. ओके, मी इथं मोबाईल घेतला. मग पहा, मी लोन परतफेड जर नाही केली ना तर हे काय करतील, माझा मोबाईल घेऊन गेले, बरोबर. मग पहा आता ते मोबाईल हजार रुपयालाच विकेल का बरं, मार्केटची व्हॅल्यू काय होईल त्याची. पहा, जर तुम्ही अगदी ऑनलाईन जर विक्री वगैरे करायला करायला गेलात ना तर त्यामध्ये खूप डेंट वगैरे ते काढणार म्हणजे काढणार व ते तीनशे ते चारशे रुपयालाच घेतील तुमच्याकडून. ओके, किती पण न्यू जरी मोबाईल असेल तरी तीनशे ते चारशे रुपयालाच जाणार माझा मोबाईल, बरोबर. मग हीच समस्या इथं पण झाली. सरफायसी ॲक्टनुसार ना यांना पॉवर तर देण्यात आली, D R T D R A T वगैरे यांना पॉवर तर देण्यात आली देण्यात आली किंवा हे बँकिंग वगैरे जे सेक्टर आहेत ना यांना पॉवर दिली की बाबा तुम्ही रिफंडसाठी काही पण करू शकता. पण प्रॉब्लेम झाला, त्यांनी वस्तू जी उचलून आणली ना त्या वस्तूची व्हॅल्यूच राहायला लाग व्हॅल्यूच राहत नाही का? तर पहा, मोबाईल जर घेतला ना लगेच तिथं म्हणजे ज्या दिवशी आपण पेटी पॅक मोबाईल फोडला ना लगेच जेव्हा सील फोडलो आपण त्याची लगेच व्हॅल्यू काय होती, पन्नास टक्क्यांनी कमी होते. ओके, अगदी अशाच पद्धतीने इथं पण होऊ लागलं. त्यामुळे बँकांचं जे एन पी ए आहे ते वाढतच राहू लागलं, त्यांना वसुली करताच येत नव्हती. मग हे लिमिटेशन यामध्ये दिसून आलं. मग यासाठीच पहा, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने दोन हजार सोळामध्ये परत दुसरा नवीन कायदा केला, इन्सॉल्वन्सी अँड बँकरप्सी कोड दोन हजार सोळा हा नवीन कायदा आहे. व या कायद्यानुसार पहा अगदीच दुसरे पण इन्स्टिट्यूशन वगैरे त्यांनी फॉर्म केले आहेत, जसं की बॅड बँक वगैरे तिथं त्यांनी हे केलेली आहे. जर ऑनलाईन मला फक्त जो माझा मोबाईल होता तो चारशे रुपयाला जात असेल ना तर ही बॅड बँकवाले वगैरे काय करतील, हे पाचशे रुपयाला वगैरे देण्याचा प्रयत्न करतील. आता हे बॅड बँक म्हणजे किंवा आता डायरेक्टली हे मोबाईलची संकल्पना नाही आहे, पण पहा हे बॅड बँकवाले काय करतील तर माझे जे लोनचे डॉक्युमेंट होते ना ते लोनचे डॉक्युमेंट बँकेकडून, हे पहा बँक आहे ना इथून बँक हे लोनचे डॉक्युमेंट ह्या बॅड बँकला देईल व बॅड बँक ह्यांना पाचशे रुपये देईल. ओके, व बॅड बँकवाले येऊन माझ्या घरी काय करतील, त्यांनी माझा मोबाईल उचलून घेऊन जातील. हे अशा पद्धतीने थोडीशी किचकट प्रोसिजर यामध्ये दिलेली आहे. आता थोडक्यात मी समजावण्याचा प्रयत्न केलेला आहे तुम्हाला, कारण पहा हे खूप मोठं हँडआउट आहे. ओके, जर तुम्हाला जर समजावून सांगायचं म्हटलं तर आपल्याला ही लेक्चरच घ्यावे लागतील. ओके, त्यामुळे मी याला जास्त डीपली वगैरे न जाता तुम्हाला फक्त थोडंसं ओव्हरव्ह्यू देण्याचा प्रयत्न केला, कारण इथं सरफायसीबद्दल प्रश्न विचारण्यात आलेला होता. सॉरी, आज लेख आलेला आहे सरफायसी ॲक्टबद्दल. ओके, I hope तुम्हाला योग्यरित्या समजलेलं असेल. बाकी पहा आपण लवकरच इकॉनॉमिक्सचे पण लेक्चर चालू करणार आहोत. ओके, पण प्रॉब्लेम कसा आहे, आता यू पी एस सीची एक्झाम आहे त्यामुळे मी थोडंसं थांबलेलं आहे. ओके, याबद्दल काही शंका असतील तर नक्की तुम्ही मला विचारू शकता. ओके, इकॉनॉमिक्स तर माझं म्हणजे अगदी मास्टर झालेलं आहे, त्यामुळे काळजी करू नका. त्यानंतर पहा याच्यानंतर क्रीडा न्यूज वगैरे आहेत. तर अशा पद्धतीने आजचं loksatta वृत्तपत्र इथे संपतं.
याबद्दल काही शंका, काही सजेशन असतील तर नक्की सांगू शकता. त्यानंतर पहा, सरफायसी ॲक्टचे संपूर्ण मी प्रश्न घेऊन आलेला आहे, पी वाय क्यू सगळं. आता याचं क्रेडिट कोणाला जातं तर test series sorry testbook dot com ही जी वेबसाईट आहे ना, याला याचं क्रेडिट जातं. मग यांची एम सी क्यू तुम्ही वाचून घेऊ शकता, सगळे काय काय आहेत हे अगदी तुम्ही ते पाहून घेऊ शकता सरफायसी ॲक्टबद्दलचे. ओके, आता इथे थांबतो, धन्यवाद.